नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. ओबीसी महाएल्गार मेळाव्यात छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत उद्या मेळावा पार पडणार आहे. तर ओबीसी महाएल्गार मेळावा उद्या सांगलीच्या तरुण भारत स्टेडियमवरती पार पडणार आहे. तर या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून उद्या ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका ही चुकीची असून ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला देण्यात यावं, या मागणीसाठी उद्या सांगलीमध्ये महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे.
उद्या 11 ऑगस्ट रोजी सांगली येथील तरुण भारत स्टेडियमवर दुपारी 2 वाजता ओबीसींचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब, आदरणीय शब्बीरभाई अन्सारी, आदरणीय TP Munde असतील, लक्ष्मणजी हाके, वाघमारे साहेब असतील, मंगेशजी ससाने जे आंदोलनाला बसले होते, सगळेच प्रमुख नेते त्या ठिकाणी या उद्याच्या मेळाव्याला येणार आहेत. छगन भुजबळ साहेब सकाळी विमानानं कोल्हापूरला येतील आणि त्यानंतर बायकार ते सांगलीला येतील. दुपारी 2 वाजल्यापासून सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मोठमोठ्या रॅलीनं त्या ठिकाणी लोकं येतील. अनेक लोकांच्या पार्किंगची व्यवस्था आंबेडकर स्टेडियम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्टेडियम आहे या ठिकाणी केलेले आहे. काही ठिकाणी पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेडियमजवळ केलेले आहे. ज्या ज्या भागातून लोकं येणार त्या त्या ठिकाणी लोकांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मला खात्री आहे की उद्याचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा सांगली जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे. या मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील तमाम ओबीसींच्या ज्या काही मागण्या आहेत की जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे की 50%च्या आतूनच आणि ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे, तर ते उद्याच्या मराठा समाजाला सुद्धा दिशा देणारा हा मेळावा ठरेल की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु 50%च्या आत आणि ओबीसीमध्ये न मागता शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जी भूमिका आहे या भूमिकेचं आमचा सगळा ओबीसी समाज समर्थन करतोय आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी फक्त जरांगेंच्या चुकीच्या मागण्याच्या दिशेनं चाललेत त्याला विरोध करण्यासाठी आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी हा उद्याचा ओबीसी मेळावा या ठिकाणी होतोय. मला सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना आवाहन करायचं आहे की आपण या मेळाव्यासाठी ताकदीनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित राहावं.
निवडणूक आल्यानंतर शेतकऱ्यांचे नाव घेऊन बच्चू कडू राजकारण करत आहेत अशी टीका रवी राणा यांनी केली आहे. तर राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या भेटी घेत असतात. जे मुद्दे त्यांनी मांडले ते मुद्दे ज्या वेळेस ते 2.5 वर्ष मंत्री होते त्यांच्याकडे 13 खाते होते, त्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये कोणते मोठं काम केलं हे त्यांनी सांगावं.
त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील पुनर्वसनाचे काम सुद्धा केलेले नाही अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे.
पाहिजे असं त्यांनी म्हटलंय, नाहीतर मग त्यांनी बाहेर निघावं. तुम्ही सन्मान देणार?
असं आहे, आनंदराव अडसूळ साहेबांना नेहमी सन्मान दिला, नेहमी त्यांना वडिलासारखं आम्ही त्या ठिकाणी त्यांना मानसन्मान दिला. पण त्यांनी एका महिलेला एक लोकसभेमध्ये खासदार झाल्या, निवडणुकी लढतात, जिंकतात, हारतात, हा एक राजकीय भाग चालत राहते. पण एका महिलेबद्दल किती पातळी सोडून बोलायचं, जे त्यांच्या मुलीच्या वयाची आहे, सुनीच्या वयाची आहे, म्हणून त्यांनीसुद्धा भान ठेवलं पाहिजे की आपलं वय काय, आपण बोलतो काय. म्हणून ते मला असं वाटतं की त्यांचा सन्मान नेहमी आहे. पण कोणी जर मला म्हणत असेल, धमक्या देत असेल की रवी राणाला महायुतीतून बाहेर काढा, तर मला असं वाटतं तो निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेतील. त्यांच्यासोबत आजही आहे, उद्याही आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्यावर ताकदीनं मी त्यांच्यासोबत आहे. आणि हे कोण सांगणार आहे महायुतीतून बाहेर काढा? अरे तुम्हीच म्हटलं राज्यपाल पद नाही दिला तर आम्ही दुसरा विचार करू. तुम्ही कधी विचार करणार आहे? तुमचा विचार सांगा पहिले काय. आम्ही महायुतीचं धर्माचं पालन नेहमी करत आलेलो आहे, महायुतीचं पालन करत आलेलो आहे. आणि महायुतीसोबत गेल्या 12 वर्षापासून जे जे महायुतीचं एका मतानं साथ द्यायचा तो आम्ही दिला. आणि त्यांनीच उलटं लोकसभेमध्ये नवनीत राणाच्या विरोधामध्ये काम करून अशा पद्धतीचं त्यांनी सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि त्यांनी विसरू नये की सिटी कॉपरेटिव्ह बँकचं जे आहे मॅटर, त्याच्यामध्ये अजूनपर्यंत त्यांचं आरोपपत्र दाखल झालं नाही आहे. 950 कोटी रुपयाचा घोटाळा त्यांनी सिटी कॉपरेटिव्ह बँकेमध्ये केला. त्या ठिकाणी ईडीची कारवाईसुद्धा झाली होती. आजही त्या ठिकाणी जे लोकं रिटायर्ड पेन्शनवाले लोकं आहे त्यांचे पैसे मिळाले नाही, मुलाच्या शिक्षणाचे पैसे मिळाले नाही, लग्नाचे पैसे गोरगरिबांचे मिळाले नाही. आज अनेकांच्या ठेवी होत्या त्या डुबल्या. तुम्ही अध्यक्ष होते, 950 कोटी रुपयाचा घोटाळा केला त्या. आणि घोटाळाबाज माणसाने जर आमच्यावर आरोप करायचा आहे तर पहिले स्वतः झाकायला पाहिजे की आपण काय केलेलं आहे. आणि आम्ही जनतेसाठी लढतो, जनतेसाठी काम करतो, लढाई लढत राहू आणि लढाई करणं हे माझ्या रक्तामध्ये आहे. म्हणून मला कोण काय कारवाई करते मी त्याची पर्वा करत नाही. पण अशा पद्धतीचं महायुतीमध्ये राहून पाठीत खंजीर जर खुपसत असेल तर कटप्पाच्या भूमीमध्ये राहणारे बच्चू कडू असू द्या या आनंदराव अडसूळ असू द्या, त्यांनी स्वतःचं पहिले चेक करायला पाहिजे की कटप्पाच्या भूमिकेमध्ये राहून पाठीमध्ये खंजीर खुपसणं हे बंद केलं पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद पार पडली.
यावेळी मराठा आरक्षणावर बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. शिक्षण, उद्योग उपलब्ध असताना इतर राज्यातील मुलांना काम मिळतं, मात्र आपल्या राज्यातील मुलांना मिळत नाही. पुरून उरेल एवढ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. बाबासाहेब फुले शाहू यांच्यापासून हे सुरू झालं. आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना दिलं पाहिजे, मात्र यावरून लोकांची माथी भडकवणं हा कट असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
मला असं वाटतं विरोधकांच्या आधी पत्रकार मराठा समाजाला आरक्षणाला राज ठाकरेंचा विरोध, ही पहिली बातमी कोणी लावली ना? इथून पुढे गेलं ना सगळं प्रकरण. राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज ह्या बातम्या कोणी लावल्या? म्हणजे पहिल्या बातम्या इथून आल्या, बरोबर आहे. आणि मग बातम्या आल्यावरती ज्यांना जे हवं होतं किंवा ज्यांनी जर सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी बातम्या लावल्या, ते समोर आलं, उघड झालं. म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं. आणि ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल.
राष्ट्रीय समाज पक्षामध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांचे नेतृत्व मान्य करून पुणे जिल्ह्यातील खडकवासला मतदारसंघातील भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीसाठी खडकवासला मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाची जोरदार तयारी सुरू असून महायुतीमधून खडकवासला मतदारसंघाची जागा आम्हाला मिळावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाने केली आहे.
जेव्हा खडकवासल्यामधून आम्ही निरीक्षक म्हणून नेमणूक झाली तर त्याच्यानंतर लागले पहिले 4 वर्ष आम्ही काम करतच होतो. तरी आमचं काम आहे वरिष्ठांना जे काम सुरू आहे ते वरिष्ठांना कळवले आणि एक कार्यकर्त्याची इच्छा असते किंवा आपल्या पक्षानं पक्ष वाढायला पाहिजे आणि निवडणूक लढवायला पाहिजे, तर त्या संदर्भात आम्ही प्रदेशाध्यक्ष असतील, महासचिव असतील यांच्याशी आम्ही एक इच्छा व्यक्त केली सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा आपण पक्षात लढायला पाहिजे, त्यासाठी मी इच्छुक आहे. आमचं काम आहे त्यांना सांगणं, बाकी वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही सहमत राहू.